आदरणीय ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभेच्छा द्याव्यात.
या उद्घाटन प्रसंगी आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय दिलीप भाऊ या ठिकाणी उपस्थित, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय मधुभाऊ, सचिन दादा आणि बनोटेवाला परिवारावर प्रेम करणारे सगळे त्यांचे आप्तेष्ट मित्रपरिवार, माता भगिनी आणि बंधू. खरं म्हणजे प्रथमतः तर मी दिलगिरी व्यक्त करते की मला यायला उशीर झाला. आणि भाऊ तुम्हीच आम्हाला शिकवलंय कांतीलाल भाऊंनी की पार्टीने ज्या पदावर काम दिलंय त्याच्यावर 100% न्याय दिला पाहिजे. त्यामुळे पायाला भिंगरी लावून फिरावंच लागेल, नाही फिरलं तर मग तुमची नाराजी आम्हाला ओढून घ्यावी लागेल. बरोबर ना संजय? खरं म्हणजे भाऊ बाकी काही असो, आम्ही जरी दोन वाघ असले पण आम्ही पण चातुर्मास पाळतो ना. आणि भाऊ मी पण 12 वर्ष सोडलं होतं, खातच नव्हते मी, घरात पण आणत नव्हते, कारण माझ्या घरात मी केलं तरच घरात होऊ शकत होतं. माझ्या जाऊबाईंचा काही संबंधच नव्हता दूरदूरपर्यंत करण्याचा. पण वेळ अशी आली की माझं B12 घसरलं होतं आणि माझ्या ना खूप हाडं दुखत होते आणि योगायोगाने दिवशी माझा ड्रायव्हर नव्हता, म्हणून उदय बापू म्हटलं की चल मी तुझ्यासोबत येतो. ते नेमके आले तर डॉक्टरांच्या समोर चर्चा झाली. मला असं वाटलं की संधिवात डिटेक्ट होईल मला, पण भाऊ संधिवात काही डिटेक्ट झाला नाही. डॉक्टरांनी मला नेहमीचे आमचे सीजी चौधरी डॉक्टर तुम्हाला माहिती आहे जळगावचे, ते माझे फॅमिली डॉक्टर आहे, त्यांनी मला विचारलं स्मिता व्हेज की नॉन व्हेज? म्हटलं व्हेजिटेरियन आहे, पण नॉन व्हेज खाल्लं असतं तर माझ्याकडे कशाला आलीस ती, तुझं B12 घसरलं आहे. मग तुम्हाला माहिती आहे शेवटी काही गोष्टी ज्या घडतात त्या घडतात, कारण दूध दुधाचे पदार्थ चालत नाही, त्यामुळे पनीर चालत नाही, दही चालत नाही, त्यामुळे वेगळे प्रश्न निर्माण झाल्यामुळे त्या गोष्टी सांगते की जर कुटुंब आपलं परिवार एका दिवशी एकत्र आला तर कुठेतरी बाहेर जाऊन जेवायला जावं असा जेव्हा विचार होतो तेव्हा जर चांगली हॉटेल नसेल तर फार पंचायत होते. त्या दिवशी आम्ही जळगावला एका कार्यक्रमात बसलो होतो, बाहेरगावचे आपले जरा राजकीय नेते आलेले होते, त्यांनी विचारलं स्मिता इथे जेवणाची व्यवस्था कुठे चांगली होऊ शकेल? त्याला भाऊ खरंच प्रश्न पडतो काय नाव सांगावं, म्हणजे मग आज आम्हाला व्हेजिटेरियन जेवण कुठे चांगलं मिळेल आणि तेही जैन फूड, आम्ही स्वाDish
सांगू शकतो
तर नाव आम्ही 100% सांगू शकतो आणि प्युरिटी बाबतीत पण आम्ही सांगू शकतो. हे असं ठिकाण आहे की इथं छोट्यापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला कुठेतरी कधीतरी आठवडाभरात एका दिवशी बाहेर जावं ही इच्छा प्रत्येकाला होत असते. घरी तर आपण करतोच, वेगळा पदार्थ करून खाऊही घालतो, पण तरीही बाहेर जाण्याचा जो काही एक वेगळा आनंद असतो की परिवार असेल, कुटुंब असेल, एकत्रित बसण्याचं जे काही ठिकाण असेल. कारण घरी किती आम्ही ठरवलं तरी 4 जणांना गप्पा मारायचं म्हटलं तर दादा आपल्या राजकीय क्षेत्रात तर काही शक्य नाही. आपली दिवसाची सुरुवात होते ती कार्यकर्त्यापासून, रात्री झोपताना आपण कार्यकर्त्यालाच उशी घेऊन झोपतो, त्यामुळे आपल्याला परिवार बिरिवार काय तर व्यापक अर्थाने हा परिवार आपला असतो आणि त्याच्यामध्येच आपण आनंदी असतो, कारण तो आपण वसा घेतलेला असतो. भाऊंचं पण आयुष्य तसंच गेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. मला आजही आठवतं की व्यापारी संघटनेचे अध्यक्ष असताना भाऊने ज्या पद्धतीने पूर्ण जिल्हा पिंजून काढला होता आणि प्रत्येक तालुक्यात जाऊन जे कार्यक्रम राबवते ते त्याची साक्षीदार मीच आहे बरं का भाऊ. खूप चांगले कार्यक्रम भाऊने त्या ठिकाणी राबवले, त्यांना असा एकही तालुका सोडला नाही की भाऊने तिथं भाऊचा संपर्क झाला नाही. भाऊ आणि त्यांचा परिवार जे काही एखादी गोष्ट अंगावर घेतली तर ते मिशन म्हणून काम घेतलं पाहिजे. मग तो व्यवसाय असो, राजकीय क्षेत्र असो की सामाजिक क्षेत्र असो. आज या व्यवसायाच्या रूपाने तुम्ही एक वेगळं पाऊल त्या ठिकाणी आज टाकतायत आणि मला असं वाटतं हे जे काही वेगळं पाऊल आहे हे खवय्यावाल्यांना त्या गोष्टी ज्या आवश्यक आहे त्या ठिकाणी. आता चौमास सुरू होत आहे दादा, आम्ही पण कांदा, लसूण, वांग, उडदाची डाळ आणि मोहरी या 5 गोष्टी आमच्या घरात 4 महिने चालतच नव्हत्या.
सांगितलं
तडका आमच्याकडे फक्त जिऱ्याचा व्हायचा, मोहरीचा चालत नव्हता. म्हणजे मी पण माझ्या आजीकडे राहिले, म्हणजे आजीचा तो दंडकच होता की चतुर्मासामध्ये काहीच नसणार आहे. या सगळ्या गोष्टी त्या परंपरागत आपल्या चालल्या आणि वांगे सर आपण पण पाळतो. 4 महिने आपण वांगे खात नाही, कांदा लसूण खात नाही, या गोष्टी असतात बऱ्यापैकी. खरं मग त्याच्यामागे शास्त्रीय कारण आहे. अध्यात्म जरी लावलं असेल त्याच्यामागे शास्त्रीय कारण आहे. पावसाळ्यामध्ये <clears throat> पचनाची क्षमता कमी असते, अग्निप्रज्वलित होत नाही पोटामधला, आणि म्हणून पचनाची क्षमता कमी असते. आणि त्याच्यासाठी सांगितले की जड अन्न खाऊ नका. वांग जड असतं, कांदा लसूण त्याच पद्धतीचा असतो, तो पित्त निर्माण करतो. हे सगळे शास्त्रीय आधार आहे, पण त्याला आपण अध्यात्माची जोड दिली की ह्या धाकाने तरी लोक ऐकतील. पण आता कोणी ऐकत नाही. जे नाही सांगितलं की ते माणूस जास्त करतं. पण भाऊ, मी पण जैन समाजात राहते, माझ्या खूप मैत्रिणी आहे, त्यामुळे दही खायचं असेल तर ते गरम करून खावं लागतं हे पण मला माहिती आहे, बरोबर आहे ना? मी जर चुकत नसेल तर. त्यामुळे माझ्या मैत्रिणीच त्या होत्या. आणि राजकीय क्षेत्रात तर मी काय सांगू, निवडणुकीत तुम्ही मला सगळंच करून टाकलंय. मला ब्राह्मण केलं, मला जैन केलं, मला मारवाडी पण केलं, शेवटी मला ठाकूरही केलं. मी जातीवर कधीच बोलत नाही आणि मी शेवटपर्यंत जातीवर बोलली पण नाही भाऊ. नेत्यांनी उत्तर दिले पण मी उत्तर दिले की मी कोण आहे, कशासाठी उत्तरं पाहिजे असतात ना. हे बघा, प्रत्येकाच्या आपल्या समाजाचं नीतिमूल्य असतं, प्रत्येकाचा रीतिरिवाज असतो, त्यानुसार माणूस जगत असतो, राहत असतो, चालत बोलत असतो. बऱ्याच गोष्टी अशा असतात की मी आहे मूळची नाशिक जिल्ह्यातली, त्यामुळे जळगावची जी काही भाषा आहे मला बी तुला बी मला काही जमलं नाही. इतक्या वर्षात माझी भाषा नाही बदलली, त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ ब्राह्मण करून टाकलं. डोक्यावर पदर घेऊन फिरते म्हणून तुम्ही मला जैन मारवाडी केलं.
वर्ण पण ब्राह्मणासारखा दिसतो ना.
वर्ण आता आई खूप गोरी होती त्यामुळे कदाचित वर्ण आला असेल. आणि राहिला लँग्वेजचा प्रश्न, विद्यापीठाचं माझ्याकडे काम होतं भाऊ, तुम्हाला माहिती आहे मी राजकारणात चुकून माकून आली, तुम्ही उलट आणून माझ्या डोक्याला तुमच्या डोक्याला ताण करून घेतलाय. जर आणलं नसतं तर कशाला खासदारकीच तिकीट द्यावं लागलं असतं, कशाला तुम्हाला आमदारकी मला आमदार करावं लागलं असतं. त्यामुळे विद्यापीठाचं माझ्याकडे जेव्हा छपायला लोक यायचे ते पण मला विचारायचे, ताई शेवटी एकदा प्रश्न विचारायचे मला जाता जाता, ताई एक प्रश्न विचारू का?
तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या का? म्हटलं नाही, मी उत्तर महाराष्ट्रातली. <laughs> अशा गोष्टी जेव्हा घडतात तर ते तुमचं चालणं, वागणं, बोलणं, राहणं, खाणं याच्यावरही तुमच्या गोष्टी खूप अवलंबून असतात. त्याच्यावरनं बरेच कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी असतात. खरं म्हणजे सात्विक अन्न खाल्ल्यानंतर सात्विक बुद्धी होते. राग संताप कमी करायचा तर कांदा लसूण खाल्ला नाही पाहिजे. हा त्याचा खरा दंडक आहे. ते कोणी किती पाळायचं, शेवटी जिभेपुढे कोणाचं काही चालत नाही. जसं बोलताना जीभ सांभाळायची असते तसं खाताना जीभ नाही सांभाळली तर मग शेवटी डॉक्टरांची आपल्याला पायरी पकडावी लागते. पण खऱ्या अर्थाने भाऊ, तुम्ही एक चांगलं आज या ठिकाणी सगळ्यांसाठी एक चांगलं दालन उभं केलंय आणि तुमच्या डोक्यात शेवटी ताण येणारच आहे. जाता येता अजून आता पुढच्या काळात आणखी निवडणूक आहे भाऊ, पण
त्यांनी सांगून दिलं, माझा काही संबंध नाही म्हणे.
मी दादांना त्यांनी जाता जाता सांगणार आहे की व्यवसाय व्यवसायाच्या जागी ठेवा आणि संबंध संबंधाच्या जागी ठेवा. जर गल्लत केली ना तर पंचायत होऊन जाईल. आपल्याला एकाच्या 4 हॉटेल आपल्याला करायचे आहेत, आपल्याला एकावर थांबायचं नाही आहे. त्यामुळे ते जर करायचं असेल तर व्यवहाराच्या जागी व्यवहार ठेवा आणि संबंधाच्या जागी संबंध ठेवा. मी तुमच्या घरी रात्री कधी भाऊ घरी येऊन जेवण करू शकते, तेवढा हक्क आहे माझा तुमच्यावर. पण हे असं ठिकाणी की ते बिल दिलं पाहिजे प्रामाणिकपणे, नाहीतर मग व्यवसाय कसा चालणार? शेवटी कोणताही व्यवसाय घ्या, त्याची क्वालिटी उत्तम असेल, रिझनेबल किंमत असेल तर माणूस आपोआप पाय वळतात. जसं आपण साईकार ढाब्याचं म्हणतो दादा, शुद्धतेची गुणवत्ता त्या ठिकाणी आहे. पुरणपोळी खावी तर साईकार ढाब्यावरची. तसं आपलं एक नावलौकिक प्रत्येकाने निर्माण आपल्या व्यवसायात करावा लागतो की ती गोष्ट कुठे मिळेल तर स्वादिष्टमध्येच मिळेल. हा एक ब्रँड आणि एक ट्रेंड निर्माण करावा लागतो. त्याच्यासाठी खरं म्हणजे हॉटेल व्यवसाय असा आहे की तिथं तुमचा कुक चांगला पाहिजे आणि कुक चांगला असेल ना तर मग विचारायची काही गरजच नाही आहे. असे किती लोक आहे, असे किती ब्रँड आहेत की ते आपण बघतो की आता प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला त्या ठिकाणी ते ब्रँड तयार होतात. म्हणून भाऊ मी म्हणते की पाचोऱ्यापुरते मर्यादित राहू नका, एका हॉटेलवर थांबू नका, जिल्हाभरामध्ये आपला असं काहीतरी जाळा निर्माण करा आणि आपला असा काहीतरी ट्रेंड निर्माण करा की असं काही करायचं असेल तर स्वादिष्टमध्ये जाऊन केलं पाहिजे, असा एखादा ब्रँड आपला निर्माण झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं असं जर केलं तर व्यवसायात कुठेतरी गुणवत्ता टिकवावीच लागते. स्वच्छता हा विषय फार महत्त्वाचा असतो, कारण बऱ्याचदा तर मी तरी हॉटेलमध्ये गेले, मी बऱ्याचदा किचन बघायला जाते, कारण थोडंसं ताई आपला स्वभाव असतो बायकांचा जरा, कारण आपण पण किचनपासूनच सुरुवात केलेली असते. किचन जरा टापटीप स्वच्छ असेल तर माणसाला जेवणाची पण इच्छा होते. त्यामुळे स्वच्छता असली पाहिजे, जेवण चांगलं असलं पाहिजे आणि हाताला चव असणारा कुक असला तर मग काय, जशी उंगल्या घी में. म्हणून मला असं वाटतं की आपण आपल्या या पद्धतीत नक्की, जसं तुम्ही राजकीय वेशात आम्ही तुम्हाला बघितलंय की तुम्ही त्याच्यावर सगळ्या गोष्टी चोखंदळपणे पार पडल्या, त्यामुळे ह्याही व्यवसायामध्ये आपण सगळेजण त्या क्वालिटीचा उत्तम असं आपलं या ठिकाणी नक्कीच द्याल, या शुभेच्छा या ठिकाणी करते. आणि Pachora न बघता आपल्या ब्रँचेस अजून जिल्हाभरात नाही तर राज्यातही जाव्या या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Pachora.